हॅलो,
हॅलो, कसा आहेस?
कशी आहेस?
मी छान आहे.
Same timing. मी पण छान.
काय म्हणतोस मग?
काकांचा कॉल आला होता मला, भेटून घे म्हटले, प्रिया आलेली.
पप्पांचा?
आपल्या लग्नाविषयी बोलत होते.
हो. आपल्या?
हा मग
खरंच?
लग्न करायचं ना तुला पण?
अं, हो, बट एक वर्ष नाही करायचं अजून.
ठीक आहे, एक वर्षानंतर काय ना. तुझी मुलाविषयी काय अपेक्षा आहे?
मला हँडसम मुलगा पाहिजे.
ठीक आहे.
आणि त्याचे सिक्स पॅक्स पण पाहिजे होते ॲक्च्युली. खूप सारं.
well settle म्हणजे नेमकं काय?
well settle म्हणजे तो चांगला जॉब करणारा हवा, गावाकडे चांगली शेती पण हवी आणि पुणे किंवा मुंबई या ठिकाणी फ्लॅट असायला हवा आणि हा फोर व्हीलर असेल तर मग सोने पे सुहागाचा. बस अशी अपेक्षा आहे मला.
ओके.
आणि मला फ्रीडम द्यायला पाहिजे.
फ्रीडम म्हणजे नेमकं काय?
फ्रीडम म्हणजे हेच की हे रिस्ट्रिक्शन नाही पाहिजे बाबा, हेच घाल तेच घाल, इथंच नको जाऊ तिथंच नको जाऊ, यालाच बोल त्याला नको बोलू, यालाच असं नको करू तसं नको करू, मला हेच जेवायचं मला ते जेवायचं, मला असंच करायचं तसं, हे नकोय मला. म्हणजे मला पार्टीज आवडतात. आता माझी लाईफस्टाईल पण तशीच झाली आहे आणि मला फ्रेंड्सचे कॉल येणं हे कॉमन झालं आहे सध्या. सो असं नाही की एवढा वेळ तू कोणाला बोलते, हा कोणाचा नंबर आहे, मग हा कोण होता, मग याला कधीपासून ओळखतोय, तो एवढा का बोलतोय तुला, असं नको आहे. सो माझे फ्रेंड्स माझ्या घरी येतील, मी त्यांना भेटायला जाईल, पार्टीज तरी कधी ना कधी ते पण असणार. सो त्याला रिस्ट्रिक्शन नको आहे मला.
अजून काय तुला गोल वगैरे, फ्रीडम म्हणजे नोकरीबद्दल काय मत?
हां, जॉब तर मी करणारच ना, माझे खूप सारे गोल्स आहेत, सो मी ते कंप्लीट करणारच ना. हां, तू हेल्प करशील तर I hope so.
Suppose माझ्याशी लग्न झालं तर आईवडिलांविषयी काय मत आहे मग, म्हणजे काय करावं?
आई वडिलांविषयी म्हणजे आता हां, म्हणजे आता आपण पुण्यात राहणार म्हणजे आपण दोघंच राहणार ना.
हम्म.
सो मग आपण नवीन नवीन तर दोघंच राहू, नंतर बघू काही वर्षानंतर. पण मला तरी वाटतं की नवीन नवीन जो संसार असतो तो राजा राणीचा छान वाटतो दोघांचाच. आपण आफ्टर फ्यू इयर्स आपण विचार करू.
मला एक विचारायचं आहे तुला, तुझ्या वडिलांचं जेमतेम वय काय असेल, तुला काय वाटतं?
अं, पन्नास.
तुम्ही घर वगैरे कधी बांधलं काय?
आता काहीतरी सात आठ वर्षापूर्वी झालं आहे.
मला एक यातून एक सांगायचं, तुला वेल सेटलचा डब्ल्यू तरी कळतो का?
काय?
तुला वेल सेटल पाहिजे ना, तर वेल सेटल मधला डब्ल्यू तरी कळतो का?
Means what?
Dashing पाहिजे, गुड लुकिंग पाहिजे, वेल सेटल पाहिजे, हे सगळं सुपरस्टार यांना तर ठीक आहे, ऍक्टर वगैरे त्यांना ठीक आहे, बाकीचे लोक सगळे पिसलेत सगळे, सगळं तुमचं एक्सपेक्टेशन पुरं करण्यात. नाही समजलं तुला? गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, गावाकडे शेती पाहिजे, कसं शक्य आहे? आत्ता माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं, एक वर्ष झालं जॉबला लागलोय, हे कसं पॉसिबल आहे सगळं मिळवणं? तुझ्या वडिलांचं आत्ता खूप पन्नास वर्ष सगळं कंप्लीट झालंय, तेव्हा तुम्ही आत्ताशी घर बांधू शकले. मी आत्ताशी सुटलोय, कसं शक्य आहे मला हे सगळं? फ्रीडम म्हणजे नेमकं काय? हे फ्रीडम वेस्टर्न लाईफ, पार्टीज, हे तुला आवडतं का? हे याला म्हणायचं का तुझं फ्रीडम? मला नाही आवडत हे. नोकरीबद्दल बोलते, ठीक आहे, नोकरी करायला लग्न झाल्यानंतर नोकरी करायला बोलते. नवरा डेला जॉबला गेला, डे नाईटचं ट्युनिंग नाही जमलं तर कसं करायचं? काय उपयोग आहे त्या जॉबचा?
तर ती अंडरस्टँडिंग असते ना तेवढी.
कसली अंडरस्टँडिंग? अंडरस्टँडिंग म्हणजे काय? दोघांचं टायमिंगच नाही जमलं, लग्न करायला फायदा काय? असं बी होऊ शकतं ना मग.
अरे
मग हे प्रेम काय, प्रेम कुठं भेटणार तुम्हाला? त्यांनीच तर प्रेशर झालं तुमच्यावरती.
का दोघं लग्न करतात त्यावेळेस, दोघं लग्न करतात, जॉब करतात त्यावेळेस प्रेम नसतं का त्यांच्यामध्ये?
अरे न- तू तू डेला जॉब केला, न मुलांनी नाईटला जॉब केला, मग त्याचं कसं? त्यांचं ट्युनिंग कधी जमणार? आई वडिलांनी मला आत्तापर्यंत पंचवीस वर्षापर्यंत सांभाळलं, त्यांना मी माझ्यापासून अलिप्त कसं ठेवू? आत्ता सध्या सगळ्यात जास्त गरज माझी त्यांना आहे.
अरे पण मी म्हणलीच नाही ना, मी फक्त लग्नाचे काही वर्ष बोलली.
पण काही वर्ष आता त्यांचं उतार वय झालं झालं, मला मी त्यांच्या जवळ पाहिजे. तुझे एवढे एक्सपेक्टेशन, एवढे डिमांड ऐकून ना हे माझ्याच्याने काय पूर्ण होणार? माझी ना कॉफी प्यायची इच्छा होती, पण माझी आता राहिली पण नाही.
लिसन, लहानपणापासून तुला माहिती आहे ना की माझा स्वभाव कसा आहे.
काय मला नव्हतं माहिती एवढी खतरनाक झाली म्हणून तू, एवढी डिमांड वाढली तुझी. अजिबात नाही. काय असेल ते हो, तुला आवडलं तर तुझ्या वडिलांना सांग.
ॲज अ जस्ट फ्रेंड, मी जस्ट फ्रेंड म्हणून तुला माझ्या गोष्टी म्हणजे माझ्या मनात काय आहे ॲज अ फ्युचर हजबंड म्हणून बोलले, पण याचा अर्थ असा नाही ना की तू असं रिॲक्ट करायला पाहिजे.
आणि आणि जर हे तुझं पुढं जाऊन ते चालूच राहिलं तर मी काय करणार?
आणि तुझं चालू राहिलं म्हणजे तुला तर अशी सती सावित्री बायको पाहिजे ना, आजच्या जन्मात ती भेटणार आहे का तुला?
मी कुठं बोलू माझी डिमांड? मग काल
ऑब्व्हियसली मुली एज्युकेटेड झाल्या तर त्या गोष्टी असणारच ना त्यांच्या.
हे बघ, तुला आवडलं तर तू वडिलांशी बोल, नाहीतर वादोड्या सोडून दे. मला कॉफी प्यायची पण इच्छा राहील नाही. मी येतो मी आता.
Thank you, तू माझा फ्रेंडच बरा आहे.
हां ठीक आहे.
Thank you so much. किती चेंज झाला हा, मला काय म्हणायचं होतं हे सुद्धा ऐकून नाही घेतलं. आणि आपलंच मला बोलायचं वेगळंच आणि यांनी वेगळंच ऐकलं, समजूनच नाही घेतलं.
पण खरंच मला नाही वाटत. पण म्हणजे त्याचे एक्सेप्टेशन, त्याला मुलगी कशी हवी आहे, खूपच वेगळे आहेत बाबा. माझी लाईफस्टाईल थोडी चेंज झाली आहे. हा ठीक आहे ना, बाकीच्या गोष्टी मी पण ॲडजस्ट करू शकते. पण त्यांनी बोलण्याच्या अगोदरच एवढे उत्तर दिले की क्वेश्चन आणि ॲन्सर मला यातला डिफरन्स करणं बंद झालंय. बघू, बट मला नाही वाटत, पप्पांना बोलावं लागेल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.